नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी रवा आणि नारळाचे लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. तर हे लाडू मी गावाकडे बनवलेले आहेत. तर इथं मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. एक किलो बारीक रवा घेतलेला आहे, पाऊण किलो एवढी साखर घेतलेली आहे, अर्धा किलो एवढे साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे आणि दोन नारळ अशा प्रकारे खवून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथं नारळ आहे ते खवूनच घ्यायचे आहेत, काळी पाट घ्यायची नाही. तर इथं हे प्रमाण परफेक्ट आहे, तुमचे लाडू एकदम मस्त असे बनतील. वाटलंच तर तुम्ही इथं तुपाचे प्रमाण थोडेसे कमीसुद्धा घेऊ शकता, जसं लागेल तसं तो तुपाचे वापर करू शकता. आता सगळ्यात पहिलं आपल्याला रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तर एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून हे तूप आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथं हे बघू शकता, हे गावरान तूप आहे, एकदम मस्त असं प्युअर आपल्या म्हशीच्या दुधापासून बनलेलं हे तूप आहे. तर खूप छान असे लाडू तर तयार होतातच. आता हे तूप आपल्याला पूर्ण असं वितळून घ्यायचं आहे. तूप आता पूर्ण वितळलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर हा रवा मी बारीक घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला रव्याचे लाडू बनवताना रवा हा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे बारीक नसेल ना तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला दळून घेऊ शकता, बारीक करू शकता. तर आता इथं आपल्याला कमी आचेवरच हा रवा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर जास्त कलर नाही बदलायचा, हलकासा फक्त त्याचा त्याचा फ्लेवर जो असतो ना रव्याचा तो एक फ्लेवर येईपर्यंत आपल्याला इथं असा हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा, मी आता रवा भाजून घेते. तर इथं बघू शकता आता रव्याचा कलर आहे तो हलकासा चेंज झालेला आहे आणि लागलीच तसं मी याच्यात तूप थोडं थोडं करून घालून घेतलेलं आहे. तर अजून इथं आपल्याला पाच मिनटं लागतील हा रवा भाजायला. रवा इथं छान असा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला जो ओला नारळ घेतलेला होता ना तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. तर ओला नारळ घातल्यामुळे लाडू एकदम मस्त असे लागतात आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. तर इथं तुम्ही म्हणसाल की खराब होतील, तर खराब होत नाहीत. इथं आपण जो ओला नारळ आहे तो तर रव्यासोबत भाजून घेणार आहोत. चांगला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता रवा तर भाजलेलाच आहे, त्याच्यासोबत आपल्याला हे नारळ पण छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता छान असं मिक्स करून घेते. तर जो नारळ होता ना तो छान असा रव्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता इथं आपल्याला रवा नंतर जो आपण ओला नारळ घातलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला दहा मिनटं जवळजवळ हे छान असं भाजून घ्यायचं आहे. जो ओल नारळाचा ओलावा आहे ना तो जाईपर्यंत आपल्याला इथं छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं नारळ आणि रवा भाजत आहे तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. तर इथं आता मी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. तर जे जेवढे आपल्याला साखर बुरेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि इथं आपल्याला फक्त हलकासा चिपचिपा होईपर्यंत इथं आपल्याला जो पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. आता साखर घातल्याच्या नंतर फुल गॅस करायचा आहे आणि जी साखर आहे ना ते पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायची आहे.
साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाकाला पण छान असे उकळे आलेले आहे. आता इथं तुम्हाला एक मी ट्रिक सांगत आहे. तर ह्याच्या आधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलीच होती, जे पण साखरेतली घाण असते, जे पण साखरेचा मळ असतो तर तो काढण्यासाठी इथं एक मी गोष्ट करणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन ते तीन टेबलस्पून एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला साखरेच्या पाकामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला आता चांगली परत उकळी येऊन द्यायची आहे आणि जी पण साखरेतली घाण असते, जो पण मळ असतो ना, तर तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. इथं बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता किती मळ निघत आहे साखरेमधला. तर जर का तुमची पण साखर अशा प्रकारे खराब असेल ना, तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा त्याच्यातला मळ काढू शकता. तर आता एवढे स एवढी घाण निघलेली आहे. अशी घाण निघली म्हणजे आपला पाक आहे तो एकदम स्वच्छ होतो. तर बघू शकता आता पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण इथं चेक करून बघूया. तर इथं तुम्हाला मी चेक करण्याची ट्रिक सांगते. पळीमध्ये आपल्याला असा पाक घ्यायचा आहे आणि जो शेवटचा थेंब असतो ना, तर तो असे खेचले जाते तर ती ते चेक करण्याची ट्रिक आहे. आणि असा दोन बोटावर घ्यायचा आहे आणि हलकीशी त्याला तार आली ना, तर समजायचा आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर आता इथं आपल्याला रवा आणि नारळ आहे तो छान असा भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्येच आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. तिथं भरपूर अशी मी वेलची पूड घालून घेतलेली आहे. वेलची पूड घातल्यामुळे काय होतं, छान अशा आपल्या लाडवाला टेस्ट येते, मस्त असं लागते. आता ह्याच्यातच काही सुकामेवा घेतलेला आहे, म्हणजे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू बदामचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण मी घातलेले आहेत. जर का तुम्हाला नसेल घालायचे, तुम्ही नाही घातले चालते. ज्यावेळेस तुम्ही लाडू बांधताना त्यावेळेस त्याला वरून लावले ना तरीसुद्धा चालते. आता इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि आपला पाक पण तयार झालेला आहे. आता पाक पण आपल्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर एकदम सगळा घालू नका, थोडा थोडा करून घाला. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाक हा आपला गरमच आहे आणि आपल्याला जो रवा आहे तो पण गरमच आहे. तर पाक आपल्याला गरमच घालायचा आहे, जेणेकरून काय होतं, जो रवा असतो ना तर तो पाकामध्ये छान असा शिजला जातो. कारण गरम पाक असतो त्याच्यामुळं पटकन असं ते रवा आहे तो शोषून असं घेतो, त्याच्यामुळे आपल्याला गरमच हे पाक आहे तो घालायचा आहे. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ आहे. तर ज्यावेळेस आपलं हे मिश्रण चांगलं ग मुरतं ना, जो सर्व पाक रव्यामध्ये मुरतो ना, तर त्यावेळेस आपलं जे मिश्रण आहे ते छान असं लाडू बांधण्यासाठी तयार होतं. आता हे छान असं मिक्स करून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर जवळजवळ एक ते दीड तास लागतो हे मिश्रण तयार होण्यासाठी. तर आता इथं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं झाकून ठेवून आता एक दीड दीड तासासाठी ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
एक ते दीड तास झालेला आहे आणि इथं बघू शकता जे मिश्रण आहे ते एकदम मस्त सुक्कं झालेलं आहे, जसं आपल्याला लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता हे जे आपण छोटे छोटेसे लाडू बांधून घेऊया. तर तुम्हाला कसे लाडू पाहिजेत, छोटे मोठे, त्याच्यानुसार तुम्ही लाडू बांधू शकता. तर मी मीडियम आकारचे तर हे लाडू आहे ना ते बांधून घेते. तर बघू शकता मस्त असे गोल होत आहेत, छान असं त्याचा कलर पण आलेला आहे आणि वास पण मस्त असा येतोय. रवा जेवढा आपला छान भाजेल ना तेवढं आपले लाडू छान असे टेस्टला लागतात, नाहीतर टाळ्याला चिटकतात. आता बघू शकता अशा प्रकारे लाडू तयार झालेला आहे. आता इथं मी अशा प्रकारे त्याला काजू बदाम असे लावून घेते. तर चला संपूर्ण सगळे लाडू अशा प्रकारे मी वळून घेते. इथं संपूर्ण लाडू अशा प्रकारे करून झालेले आहेत. तर इथं बघू शकता एक किलोच्या प्रमाणात एवढे सगळे लाडू तयार झालेले आहेत. तर इथं मी सांगितलेलं हे जे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे रवा नारळ लाडू एक किलोच्या प्रमाणात बघू करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.